नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजना या योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी आहे लाभदायक. तर काय आहे सविस्तर माहिती पाहूया. तसेच आव्हान देणारी ही याचिका उच्च न्यायालयाने फेटाळली आहे. तर मित्रांनो, संपूर्ण अपडेट इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजना महिलांसाठी लाभदायक असून ती भेदभाव करणारी नाही असे निरीक्षण नोंदवीत उच्च न्यायालयाने राज्य सरकारच्या या योजनेला आव्हान देणारी याचिका सोमवारी फेटाळली. नवी मुंबईत राहणारे नावीद अब्दुल सईद मुल्ला यांनी सरकारच्या लाडकी बहीण योजनेला आव्हान दिले होते. सरकारने कोणत्या पद्धतीने योजना आखाव्यात हे न्यायिक कार्यक्षेत्राच्या बाहेर आहे असे नमूद करत मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या खंडपीठाने मुल्ला यांची याचिका फेटाळली. लाडकी बहीण योजनेनुसार ज्यांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार आहे अशा कुटुंबामधील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना या योजनेअंतर्गत दरमहा पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. तर ही योजना राजकीयदृष्ट्या प्रेरित आहे. विधानसभा निवडणूक जवळ आल्याने मतदारांना एक प्रकारची लाच देण्यात येत आहे. करदात्यांचे पैसे अशा योजनांसाठी खर्च करू नये असा युक्तिवाद याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी न्यायालयात केला. त्यावर न्यायालय म्हणाले की याचिकाकर्त्याने मोफत मिळणे आणि समाजाचे कल्याण या दोन बाबींमध्ये फरक करायला पाहिजे. न्यायालय सरकारच्या योजनांचे प्राधान्यक्रम ठरवू शकते का? आम्हाला राजकीय आखाड्यात उतरवू नका. जरी ते आम्हालाही आकर्षित करत असले तरी आजच्या सरकारचे सर्व निर्णय राजकीय असतात. तर मित्रांनो, इथं पाहू शकता की लाडकी बहीण ही जी योजना आहे महिलांसाठी लाभदायक असाय आहे. तसेच आव्हान देणारी याचिका ही उच्च न्यायालयाने फेटाळली आहे. तर इथे थोडक्यात पाहू शकता मित्रांनो की काय आहे की आम्ही हस्तक्षेप करू शकत नाही. या योजनेसाठी आवश्यक असलेल्या निधीची तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. प्रतिकूल परिस्थितीत असलेल्या समाजातील काही घटकांच्या कल्याणासाठी ही योजना आहे असे न्यायालयाने स्पष्ट केलेले आहे. तर मित्रांनो, पाहू शकता की यामध्ये न्यायालयाने स्पष्ट केलेले आहे की या योजनेसाठी आवश्यक असलेल्या निधीची तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. प्रतिकूल परिस्थितीत असलेल्या समाजातील काही घटकांच्या कल्याणासाठी ही योजना आहे असे न्यायालयाने स्पष्ट केले. तर सरकारने भेदभाव केलेला नाही. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख किंवा त्याहून कमी आहे अशा महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार असल्याची सरकारची योजना भेदभाव करणारी आहे असा दावा याचिकाकर्त्यांचे वकील ओवेस पेचकर यांनी केला. त्यावर अडीच लाख आणि दहा लाख कमावणाऱ्या महिला एकाच श्रेणीत कशा येतील? समान लोकांसमोर समानतेची मागणी करायला हवी. सरकारने भेदभाव केलेली नाही असे न्यायालयाने म्हटले आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी ही महिलांसाठी एक लाभदायक योजना आहे आणि याची जी याचिका आहे ती उच्च न्यायालयाने फेटाळलेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.